दुर्गापूर वेकोलि क्षेत्रातील गोंडवाना गोटुल आदिवासी देवस्थान सिनाळा पुनर्वसन वसाहतकरिता जागेची NOC मिळावी या मागणीकरिता आज आदिवासी समाज बांधवांकडून दुर्गापूर वेकोलि उपक्षेत्र कार्यालयात आंदोलन करण्यात आले. यावेळी वेकोलि प्रशासनाविरोधात जोरदार नारेबाजी करण्यात आली. जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर उपोषण आंदोलन करू, असा इशारा यावेळी आंदोलकांनी दिलाय.
जागा आमच्या हक्काची! नाही कुणाच्या बापाची! जागा आमच्या हक्काची! नाही कुणाच्या बापाची! सबेरा जीएमच्या! पोलीस प्रशासन लावणाऱ्या सबेरा जीएमच्या! नहीं चलेगी, नहीं चलेगी! दादागिरी नहीं चलेगी! जागा आमच्या हक्काची! Chandrapur जिल्हा हा आदिवासी जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि आदिवासीच्या जिल्ह्यामध्ये आज सिनाळा मसाळा नवेगाव हे पुनर्वसन गाव आहे आणि सिनाळामध्ये आम्ही सतत वारंवार पुनर्वसन होऊन हे 8 ते 9 वर्ष झालेले आहे. आम्ही सतत मागणी करतो आहे. मागच्या आंदोलन आम्ही या 19/7/2025ला आंदोलन केलं होतं. आज सबेरिया साहेब, गवळी साहेब यांनी आम्हाला लेखी स्वरूपात उत्तर दिलेलं होतं आणि आम्ही तुम्हाला 2 दिवसामध्ये तात्काळ आम्ही निर्णय घेऊ आणि तुम्हाला जागा प्राप्त करू. पण आत्तापर्यंत आम्हाला जागा हे प्राप्त करून दिलेले नाही. त्याच्यानंतर आम्ही सतत त्याच्यानंतर सुद्धा पत्रव्यवहार केलेलं होतं. आम्ही सगळ्या अधिकाऱ्यांना, CMD, collector साहेब, जिल्हाधिकारी साहेब, सगळ्यांना अधिकाऱ्यांना, आमदार खासदारांना सुद्धा आम्ही पत्र पाठवलेलं होतं. पण याच्यावर सुद्धा आता आमच्या आमदारावर सुद्धा, जे आमचे लोकनेते विकास पुरुष तडफदार आमदार आहे, Chandrapur जिल्ह्याची ओळख निर्माण करून ठेवणारे आणि आदिवासी समाजासाठी झटणारे सुधीरभाऊ मुनगंटीवार साहेब यांनी सुद्धा आज WCL GM साहेब, दातार साहेब असताना सुद्धा त्यांना सांगितलं होतं, पण यांनी आज आमदाराचं पत्र सुद्धा डावललेलं आहे. आणि त्याच्यानंतर सतत मी पत्रव्यवहार करत असताना एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून पत्रव्यवहार आणि संपूर्ण ग्रामपंचायतचे सदस्य सुद्धा यांनी पत्रव्यवहार केलेला आहे. पण आज पत्राची दखल न घेता आमच्या समाजाचं अस्तित्व खतम करण्याचं काम हे सबेरिया साहेब, GM साहेब आणि CMD साहेब हे आतापर्यंत आम्हाला जागा प्राप्त करून दिलेली नाही.